राजा, तू जेवण का केलं नाही? मला वाटतंय तू आजारी आहे.
अरे काय सांगू तुला, काल खूप काम होत, माझ्या पोटात दुखत होत, तरी मी काम करत राहिलो. बरं झालं तू आला नाही.
बाबा, हे घे डब्बा.
डबा ते बैलगाडाच्या इथं ठेव.
तुम्हाला मी हे आडच्या नाही ठेवायला सांगितले ना बाबा, आणा ते. बाबा, आपला राजा रडतोय, मला वाटतं ना तो आजारी आहे.
नाही रे, काल तर काम केलं, कशाला आजारी असेल?
अरे बाबा, ते मुक जनावर आहे, त्याला काही बोलता येतं का?